मंत्री पंकजा मुंडे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्याकडे मैत्रीचा हात का पुढे केलेला आहे? अचानक पंकजा मुंडे यांनी आपलं स्टेटमेंट का बदललं आहे? ह्या विषयाचीच सविस्तर माहिती जी आहे ती आपण या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, बीड लोकसभेची निवडणूक जर आपण सर्वांनी पाहिलेली आहे, ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष आपल्याला पाहण्यास मिळालेला आहे. इतकंच नाही तर मंत्री पंकजा मुंडे यांना ह्या निवडणुकीमध्ये पराभवाला देखील सामोरे जावे लागले आहे. ह्याचं जर कारण पाहिलं तर मनोज जरांगे पाटील ज्यावेळेस अंतरवाली सराटी ह्या ठिकाणी आमरण उपोषणाला बसले होते त्यावेळेस पंकजा मुंडे यांनी एक विधान केलं होतं की उपोषण आंदोलन करून आरक्षण मिळत नसतंय. त्यानंतर बीड लोकसभेला मंत्री पंकजा मुंडे ह्या सामोरे गेल्या होत्या. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी आपला जरांगे फॅक्टर काय आहे ह्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे यांना दाखवून दिल्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष जो आहे तो आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावर पाहण्यास मिळालेला होता. इतकंच नाही तर मंत्री पंकजा मुंडे आणि मनोज जरांगे पाटील यांच्यात शाब्दिक वाद देखील झाल्याचा आपल्याला अनेक वेळा पाहण्यास देखील मिळालेला आहे. इतकंच नाही तर मंत्री पंकजा मुंडे व मनोज जरांगे पाटील यांनी नाव न घेता एकमेकावर अनेक वेळा हल्लाबोल देखील केल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक ओबीसी विरुद्ध मराठा जो वाद आहे तो आपल्याला बीड लोकसभेच्या निवडणुकीपासून विधानसभेची निवडणुकी असो किंवा ग्रामपंचायतची निवडणूक असो ह्यामध्ये पाहण्यास मिळालेला आहे. मनोज जरांगे पाटील यांना कायम आपला शत्रू मानणाऱ्या पंकजा मुंडे यांनी अचानक स्टेटमेंट का बदललेलं आहे? इतकंच नाही तर दसरा मेळाव्याच्या माध्यमातून पंकजा मुंडे यांनी मनोज जरांगे पाटील यांचं नाव न घेता त्यांच्यावर देखील हल्लाबोल चढवला होता. इतकंच नाही तर मनोज जरांगे पाटील यांनी याचं प्रत्युत्तर म्हणून पंकजा मुंडे यांचं नाव न घेता त्यांच्यावर देखील हल्लाबोल चढवल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. बीडच्या अनेक राजकीय घडामोडीमध्ये जर पाहिलं तर मुंडे विरुद्ध जरांगे, मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष जो आहे तो आपल्याला कायम पाहण्यास मिळालेला आहे. हा संघर्ष जरी असला तरी मात्र अचानक मंत्री पंकजा मुंडे यांनी परळी ह्या ठिकाणी आपल्या प्रमुख उपस्थितीमध्ये दीपावलीनिमित्त स्नेहमिलनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मंत्री पंकजा मुंडे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्याकडे मैत्रीचा हात जो आहे तो पुढे केल्याचा आपल्याला पाहण्यास मिळालेला आहे. जाती जातीची जी दरी निर्माण होत आहे ही दरी जर कुठंतरी आपल्याला थांबवायची असेल तर एकत्र येणं गरजेचं असल्याचं वक्तव्य मंत्री पंकजा मुंडे यांनी केलेलं आहे. हे वक्तव्य करण्यामागचं कारण जर पाहिलं तर बीड ह्या ठिकाणी ओबीसी एल्गार महामेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. हा जो मेळावा आहे तो मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडणार होता, परंतु मंत्री पंकजा मुंडे यांचा फोटो नसल्या कारणास्तव ह्या मेळाव्याच्या दरम्यान वक्तव्य करताना मंत्री छगन भुजबळ यांनी पंकजा मुंडे यांना टोलावा लगावलाच होता. इतकंच नाही तर गोपीनाथराव मुंडे यांचे खरे वारसदार म्हणून धनंजय मुंडे यांनी पुढे यावं असं वक्तव्य देखील ह्या मेळाव्याच्या माध्यमातून छगन भुजबळ यांनी केल्यामुळे ओबीसी नेत्यामध्ये कुठेतरी फूट पडल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. आज जर पाहिलं तर ओबीसीचा नेता म्हणून छगन भुजबळ हे पुढे येत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. बीडमध्ये जर पाहिलं तर मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष आहे आणि ह्या संघर्षामध्ये राजकारणाची झालर जर आपल्याला कायमरित्या तग धरून उभा राहायची असेल तर ओबीसी समाज पाठीशी असणं देखील गरजेचं आहे. हे देखील आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाहण्यास मिळालेलं आहे. इतकंच नाही तर ओबीसीमध्ये फूट पडत असल्या कारणास्तव आणि ओबीसी समाज जो आहे तो मंत्री भुजबळांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहत असल्या कारणास्तवच येणाऱ्या नगर परिषद, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त उमेदवार विजय करायचे असतील तर आपल्याला मराठा समाजाची साथ असणं देखील तितकंच गरजेचं आहे. हे लक्षात आल्यामुळेच मंत्री पंकजा मुंडे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्याकडे मैत्रीचा हात पुढे केला असल्याचं बोललं जात आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक जास्त भाजपचे जर उमेदवार विजय करायचे असतील तर मनोज जरांगे पाटील यांची साथ असणं आपल्याला खूप गरजेचं आहे. हे लक्षात घेऊनच पंकजा मुंडे यांनी हे वक्तव्य केले असल्याची चर्चा बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये सध्या होत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. खरंच मंत्री पंकजा मुंडे यांनी मैत्रीचा जो हात आहे तो जरांगे पाटील यांच्याकडे पुढे केलेला आहे, परंतु जरांगे पाटील ह्या मैत्रीच्या हातासाठी पुढे येतील का हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा ठरणार आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर सर्वाधिक जागा आपल्या बाजूने खेचून आणायच्या असतील तर मराठा समाजाची साथ असणं देखील खूप महत्त्वाचं आहे. ओबीसी समाजाची साथ असून भागणार नाही. जर बीडमध्ये पाहिलं तर सर्वाधिक फॅक्टर जो जरांगे फॅक्टर आहे तो बीड जिल्ह्यामध्ये चालल्याचं आपल्याला लोकसभेची निवडणूक असेल, विधानसभेची निवडणूक असेल ह्यामध्ये पाहण्यास मिळालेलं आहे. आजही जरी पंकजा मुंडे यांनी आपलं स्टेटमेंट बदललं असलं तरी मात्र बीड जिल्ह्यामध्ये राजकीय ज्या चाव्या आहेत ते मनोज जरांगे पाटील यांच्या हातामध्ये असल्याचंच पाहण्यास मिळत आहे. त्यामुळेच बीड जिल्ह्यातील आमदार प्रकाश सोळंके असतील, आमदार विजयसिंह पंडित असतील, याचबरोबर बीडचे आमदार संदीप क्षीरसागर असतील, याचबरोबर अजित पवार गटाचे नेते असलेले योगेश क्षीरसागर असतील, याचबरोबर आष्टीचे आमदार सुरेश धस असतील, हे मनोज जरांगे पाटील यांच्याशी अनेक वेळा जवळीक का वाढत आहेत हेच आपल्याला ह्या विधानामधून आता पुढं स्पष्ट होत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. मनोज जरांगे पाटील यांची साथ जर असेल तरच आपल्याला सर्वाधिक जागा आणि ह्या निवडणुकीमध्ये विजय मिळवता येईल हे मंत्री पंकजा मुंडे यांच्या लक्षात आल्यामुळेच कदापित त्यांनी हे वक्तव्य केलं असल्याचं देखील बोललं जात आहे.
खरंच आता मंत्री पंकजा मुंडे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या पुढे केलेला मैत्रीचा हात आणि ह्या हातेला मनोज जरांगे पाटील खरंच साथ देतील का, ह्याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच घडामोडीविषयीचे व्हिडिओ जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायचे असतील आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.